जय महाराष्ट्रच्या बातमीचा दणका. शासकीय रुग्णालयातील M R I C T scan machine दोन वर्षांपासून बंद. काँग्रेस आमदार अमित देशमुखांचा सरकारच्या उदासीनतेवर सवाल. जय महाराष्ट्रने ही बातमी दाखवली होती लातूरच्या शासकीय रुग्णालयाची. या बातमीचे राज्याच्या पावसाळी अधिवेशनात पडसाद उमटले आहेत. जय महाराष्ट्रने सगळ्यात आधी बातमी दाखवली होती, लातूरच्या शासकीय रुग्णालयाची अवस्था दाखवली होती. त्यानंतर याच मुद्द्याचे पडसाद विधानसभेच्या अधिवेशनात देखील उमटत आहेत.
वैद्यकीय महाविद्यालयाचं स्टेटमेंट आलंय की एम आर आयची मशीन ही सोळा वर्ष जुनी होती आणि त्याचं आयुष्य अडीच वर्षापूर्वी संपलं होतं. आणि मग अडीच वर्षापूर्वी तर वैद्यकीय शिक्षण खात्याचे मंत्री कोण होते, तर शहराचे आमदार होते. आणि म्हणून आमदार असताना ही एम आर आय मशीनचं आयुष्य संपतंय, आपण एम आर आय मशीन नवीन घेतली पाहिजे, हा विचार आला नाही का की स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांचं नाव वैद्यकीय महाविद्यालयात दिलं, हे खूप चांगली गोष्ट आहे, आम-, आम्हाला त्यांचा आदरच आहे, परंतु नाव देण्यासाठी तुमचा विचार होतो, पण नवीन एम आर आय मशीन घेण्यासाठी विचार होत नाही. आणि आता तुम्ही राजकारण करायचं म्हणून विधानभवनामध्ये हे स्टेटमेंट करता, मला वाटतं हे कुठेतरी चुकीचं आहे.